कोकणाच्या जंगलात आजही म्हणतात की डहाळवाडीच्या घाटात एक रस्ता संध्याकाळी पावसात अचानक बदलतो आणि त्या रस्त्यावर दिसतात पाऊलखुणा, ज्या पुढे नाही तर मागे जातात. त्या गावात एकच इशारा असतो, घाट उतरताना श्वास हळू घ्या, कारण इथे कुणीतरी श्वास ऐकतं. ही गोष्ट आहे प्रतीक म्हणवणाऱ्या शहरातून आलेल्या एका तरुणाची, जो कोकणात आलेला फक्त संशोधनासाठी, पण परत न जाणार हे त्याला ठाऊक नव्हतं. तो डहाळवाडीच्या कड्यावर आला. पावसाने मातीचा वास उठला आणि संध्याकाळ काळी होत चालली होती. मातीचे छोटे छोटे गोळे पडत होते, जणू कोणीतरी वरून फेकत होतं. प्रतीकने टॉर्च लावून पाहिलं. घाटाच्या लांब उतारावर एक स्त्री उभी दिसली. पांढरा शालू ओलाचिंब अवस्थेत आणि केस जमिनीला चिकटलेले. तिने डोळे वर करून पाहिले. ते डोळे पाणी नव्हते. ते रिकामे, खोल, पोकळ होते. तिने अचानक विचारलं, हळूच, "तू मला आठवतोस का?" प्रतीक थिजला जागेवरच. "मी कोण?" असेच विचारलं. ती म्हणाली, "मी तुझा वाटसरू. तू वळलास मागे त्या दिवशी, पण मी मात्र पुढे पडले खाली. आता तू जिथे उभा तिथे मी आणि जिथे मी गेले तिथे तू." त्या क्षणी घाटाचा रस्ता अचानक हालू लागला जिवंतपणे. मातीचे तुकडे सरकत गेले. आवाज आला, खोल खालून, "परतताना कधी पावलांवर विश्वास ठेवू नको, कारण इथे पाऊलखुणा चालतात स्वतःच." प्रतीक घाबरून वळला मागे, पण त्याचेच पाऊल पुढून येऊ लागले. त्याच्याकडेच धावत धावत, त्याच्या चेहऱ्यासारखाच चेहरा घेऊन, त्याच्या श्वासासारखाच श्वास घेऊन. त्या पाऊलखुणांनी स्वर घेतला. पावसात एक विचित्र ठोका घुमला आणि रस्ता अचानक दोन भागला. एक रस्ता डावीकडे काळोखात, दुसरा उजवीकडे धुक्यात गडलेला. ती स्त्री पुन्हा म्हणाली, "तू त्या दिवशी कुठे गेला होतास? धाडस करशील तर सांग, म्हणून नाहीतर हा घाट तुझा होईल." प्रतीकने काही बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा आवाज बाहेर आला नाही. घाटावर वारा थांबला हळूच आणि पावसाचा आवाज विसरला. प्रतीकचा श्वास तीव्र धडधडला. त्याच्या कपाळावर थंड थेंब आला. तो थेंब पावसाचा नव्हता, तो जणू कोणाच्या बोटाचा स्पर्श. त्याच्या मानेवर काहीतरी चुरबुळलं आणि एक ओला आवाज आला, "तू मला सोडलंस त्या दरीत, आता मी तुला नेणार इथेच." त्या क्षणी जमीन सरकली खाली. प्रतीकचं शरीर आगेकूच झालं. आवाज घुमला संपूर्ण कड्याभर. तो आवाज त्याचाच होता. "मीच पडलो होतो त्या दिवशी." दुसऱ्या दिवशी सकाळी डहाळवाडीच्या घाटाजवळ गावकऱ्यांना मिळाले दोन ठसे. एक ठसा पुरुषाचा स्पष्ट दिसत होता आणि शेजारी एक ठसा विकृत, जणू पाय मागे वाकलेले होते. गावकरी म्हणाले हळूच कुजबुजत, "घाटाने आपली आठवण परत घेतली." आजही ते म्हणतात डहाळवाडीत, संध्याकाळचा घाट रिकामा नसतो. जो पुढे चालतो त्याला पाहतात आणि जो मागे वळतो त्याला घेतात.